बीडच्या परळीमधील व्यापारी महादेव मुंडे यांच्या निर्घृण हत्येला तब्बल अठरा महिने उलटले, मात्र यातील आरोपी अजूनही मोकाटच आहेत. या प्रकरणी न्याय मिळवण्यासाठी महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी आज दुपारी विष प्राशन करून स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केलाय. परळीमधील महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी आज सोळा जुलै रोजी आपल्या कुटुंबासमवेत पोलीस अधीक्षक कार्यालयाबाहेर आत्मदहनाचा सुरुवातीला प्रयत्न केला. यावेळी ज्ञानेश्वरी मुंडे यांच्या जवळच्या दोन पेट्रोलच्या बाटल्या जप्त करण्यात आल्या. दरम्यान पोलीस अधीक्षक कार्यालयाबाहेर ज्ञानेश्वरी मुंडे आणि पोलीस यांच्यामध्ये झटापट सुद्धा झाली. त्यानंतर मात्र न्याय मिळवण्यासाठी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी विष प्राशन केल्याची घटना घडली. त्या बेशुद्ध झाल्यानंतर त्यांना तातडीनं तेथील जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. बॉटलमध्ये नेमकं कुठलं औषध होतं याची माहिती मिळाली नाही. इमर्जन्सी वॉर्डमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. ज्ञानेश्वरी मुंडेंना अतिदक्षता विभागात हलवण्याची शक्यताही व्यक्त केली जात असून जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांकडून उपचाराला सुरुवात करण्यात आल्याचीही माहिती आहे. बीडमधील परळीतील व्यापारी महादेव मुंडे यांचा निर्घृण हत्येला अठरा महिने उलटले तरीही अद्याप या प्रकरणातील आरोपी मोकाट आहेत. मागच्या अनेक दिवसांपासून त्यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे न्यायासाठी एस पी ऑफिसचे उंबरे शिजवत आहेत. मात्र या प्रकरणाच्या चौकशीला वेग आलेला नाही. शेवटी हतबल होऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न ज्ञानेश्वरी मुंडे यांनी केलाय. या प्रकरणात खासदार सुप्रिया सुळे यांनी एक ट्विट केलंय. खून झालेल्या व्यक्तीला कुटुंबियांना न्यायासाठी व्यवस्थेचे उंबरे झिजवावे लागतात आणि शेवटी हतबल होऊन आत्मदहनाचा इशारा द्यावा लागतो. ही बाब अतिशय चिंताजनक असल्याचं सुप्रिया सुळे यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलं आहे. सध्या ज्ञानेश्वरी मुंडे यांनी विष प्राशन केल्यामुळे जिल्हा रुग्णालयात त्यांच्यावर उपचार करण्यात येत आहेत. खुनासारख्या मोठ्या प्रकरणातही तब्बल अठरा महिने झाले तरी आरोपीला अटक होत नाही. न्याय मिळण्यासाठी आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलावं लागतं, ही खरंच दुर्दैवाची बाब म्हणायला लागेल. या प्रकरणाची प्रत्येक अपडेट आपण घेणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव.
सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.